नमस्कार बालमित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस आपल्याला आपल्या स्वातंत्र्यासाठी केलेल्या संघर्षाचा आणि बलिदानाची आठवण करून देतो. स्वातंत्र्य दिन हा आपल्या अभिमानाचे आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी आपण सदैव तत्पर राहू अशी प्रतिज्ञा घेण्यासाठी हा दिवस आपल्याला प्रेरणा देतो. स्वातंत्र्य दिन हा आपल्या देशाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस साध्य करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यासारख्या महान नेत्यांच्या बलिदानामुळे आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस आपल्याला आपला भूतकाळ लक्षात ठेवण्याची आणि भविष्यासाठी प्रेरणा घेण्याची संधी देतो. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशभरातील देशभक्तीची भावना पसरते. या दिवशी तिरंगा ध्वज फडकवला जातो आणि राष्ट्रगीत गायले जाते. शाळा, महाविद्यालये आणि विविध सरकारी संस्थांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. हा दिवस आपल्याला आपल्या देशाबद्दल प्रेम आणि आदराची भावना अधिक दृढ करण्याची संधी देतो. स्वातंत्र्य दिन आपल्याला आपल्या देशाच्या संरक्षणासाठी सदैव तत्पर राहण्याची प्रेरणा देतो. धन्यवाद.